नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल या शाळेत BSc BPEd या खेळाच्या अप्रशिक्षित शिक्षकाकडून इयत्ता 5वी ते 10वीपर्यंतचा गणित हा विषय बेकायदेशीरपणे सक्तीने शिकवून घेतात. त्यामुळे या माध्यमिक विद्यालयाचे तात्काळ शासनाने त्रिसदस्यीय समिती नेमून चौकशी करून विद्यालयाची मान्यता रद्द करावी, यासह विविध मागण्यांसाठी गेल्या 4-5 दिवसांपासून शेवगाव येथील सामाजिक कार्यकर्ते संजय राजेभोसले हे आपल्या निवासस्थानी प्राणांतिक उपोषणासाठी बसले आहे. दरम्यान सोमवार दिनांक 20 रोजी जिल्हा परिषदेच्या माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी यांच्या लेखी आश्वासनाने आणि शेवगावचे गटशिक्षणाधिकारी शैलजा राऊळ यांच्या यशस्वी मध्यस्थीने उपोषण मागे घेण्यात आले असून दिनांक 27 ऑक्टोबर या तारखेपर्यंत मला विद्यालयाकडून सर्व कागदपत्र न मिळाल्यास मी मंत्रालयासमोर प्राणांतिक उपोषण करणार असल्याचं संजय राजेभोसले यांनी सांगितलं असून सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ काळे तसेच बहुजन समाज पार्टीचे सुभाष साबळे यांनी या उपोषणाला पाठिंबा दिला आहे.
संजय राजेभोसले, मी एक सामाजिक कार्यकर्ता असून दिनांक 17/10/2025 रोजीपासून प्राणांतिक उपोषणाला बसलो होतो आणि विषय होता किंवा आखेगाव येथील शाळेतील संच मान्यतेकरता दिलेले वेळापत्रक आणि प्रत्यक्ष शाळेतील शिक्षक या विषयावर गेल्या 4 दिवसापासून उपोषण चालू होतं आणि या उपोषणामध्ये साधारणतः 4 दिवसामध्ये जिल्हा माध्यमिक शिक्षण विभागाने कुठल्याही पद्धतीचा प्रतिसाद दिला नव्हता. परंतु आज आदरणीय जे काही आमचे साबळे साहेब, सुभाष साबळे साहेब, बहुजन विकास पार्टी, समाज पार्टी, त्याचप्रमाणे आमचे हरिभाऊ काळे सामाजिक कार्यकर्ते आणि आपल्या शेवगावच्या प्राथमिक शिक्षण विभागाच्या आदरणीय शैलजाताई राऊळ मॅडम यांनी सगळ्यांनी विशेष प्रयत्न केले आणि शेवगाव अहिल्यानगर माध्यमिक शिक्षण विभागामध्ये त्यांनी वारंवार या सगळ्या गोष्टीचं हे करून त्यांच्याकडून पत्र प्राप्त झालेलं आहे आणि त्या पत्रामध्ये 27/10/2025पर्यंत आम्ही तुम्हाला माहिती पुरवू असं संध्या भोर उपशिक्षणाधिकारी संध्या गायकवाड यांनी पत्राद्वारे कळवलेलं आहे.
सुभाष साबळे, बहुजन समाज पार्टी, बहुजन समाज पार्टी जिल्हा प्रभारी. हो.
आणि त्या अनुषंगाने प्रशासनाला थोडासा टाईम देण्याकरता मी आज या ठिकाणी थांबण्याचं ठरवलेलं आहे. आणि 27/10 नंतर जर त्यांनी कुठल्याही पद्धतीचे कागद दिले नाहीत तर मंत्रालयासमोर प्राणांतिक उपोषण केलं जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी आखेगाव येथील उच्च माध्यमिक किंवा न्यू इंग्लिश स्कूल या शाळेची राहील. त्याचबरोबर जिल्हा शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचीसुद्धा राहील.
प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.
DNA मराठीच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण बदला, जग बदलेल.